एक माहिती मिळते की कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यायचा असं सर्व राजकीय पक्ष म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत. आता यामध्ये अजित पवार आणि शरद पवार यांनी जर म्हटलं की कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यायचा ग्राउंड झिरोवरती, तेव्हा महाविकास आघाडीची म्हणून शिवसेनेची काय भूमिका असेल?
ते त्यांच्या बघा, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. महाविकास आघाडी लोकसभेच्या निवडणुकीसाठी झाली होती हे पहिलं लक्षात घ्या. विधानसभेत ती करण्याचा पुढे प्रयत्न झाला, ती झाली, पण तिला इतका विलंब होऊन गेला की त्याच्यामुळे जे फळ अपयश जे आलं आम्हाला अपयश, त्याच्यामध्ये तेही एक कारण आहे की आम्ही निर्णय वेळेवर घेऊ शकलो नाही, जागांचं वाटप वेळेवर झालं नाही. आणि त्याहीपेक्षा या गोंधळाचा फायदा सत्ताधारी पक्षाला तिकडे नोंदणी करण्यासाठी जो काय घेतला, जे राहुल गांधी सातत्याने सांगतात की 76 लाख आले कुठून, ते जी काही कटकारस्थान आहे ज्यात ते आमचा निवडणूक आयोग, तो आयोग आहे की काय माहिती नाही, नशीब बाबा माजी सरन्यायाधीशी बोलले, त्यांना याच्यापेक्षा जास्त अधिकार देऊ नका बरं. ते शेषन आहेत का ते? हे गुलामांचे लोक, गुलाम आहेत अक्षरशः. यांच्याकडनं काय अपेक्षा करता तुम्ही? आणि म्हणून या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येक पक्षाला वाढण्याचा, त्याची ताकद वाढवण्याचा अधिकार आहे. शेवटी तुम्ही प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्यांना संधी कुठे देऊ शकेल? काही काही जी विभाग आम्ही कायम आंधण देण्यासारखे राहू शकतात का? ते त्यांच्याही बाबतीत असेल, आमच्याही बाबतीत आहे. मग तिथं कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे की नको?
बिहार विधानसभा बिहार.
तर मग सतत असा प्रकार केला तर काही पक्षांचे काही जागांमध्ये काही जिल्हे असतील, भाग असेल, तो कायमचा आंधण देण्यासारखा झाला. तेच प्रकरण आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत असताना झाला. आणि आमच्या विभागात शिवसेना, एक लक्षात घ्या, उभ्या हिंदुस्थानात वंदनीय शिवसेना प्रभूंची शिवसेना होती, म्हणजे अगदी केरळ पासून कन्याकुमारीपर्यंत, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत अशी शिवसेना असताना सुद्धा आम्ही कुठेही विधानसभा महाराष्ट्र सोडून लढवली नाही. कारण शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य होतं, मी महाराष्ट्र पाहतो, तुम्ही राष्ट्र पहा. जेव्हा जेव्हा उत्तर प्रदेश, बिहारमध्ये आमचे शिवसैनिक उभं राहण्याची इच्छा व्यक्त करत होते, त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान आदरणीय अटल बिहारीजी साहेबांना फोन केले, अरे आपका वो बेटा खड़ा रहा है, अपने हिंदू वोटों में कटौती आ जाएगी, तो हिंदू वोटों कम हो जाएगी, ऐसे अच्छा है उसको. मग साहेब त्यांना सांगायचे, नका रे बाबा, हिंदू मतांमध्ये विभागणी होता कामा नये. असं करत शिवसेनेने मोठ्या मनाने सगळीकडे लढवलं नाही. शिवसेना मोठ्या मनाची राहिली, हे कोत्या मनाचे राहिले. यांनी जाणीवपूर्वक शिवसेनेला इतर राज्यात येऊ देऊ नये असा बरोबर स्ट्रॅटेजिकली खेळत राहिले. म्हणून त्यांचं ते 100% भाजप असतं. लक्षात येतं का?
सर, ते तुम्ही व्हिडिओचा उल्लेख केला, संजय शिरसाटांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता की पैशाच्या बॅगा दिसत आहेत, सिगरेट ओढत आहेत, त्यावरती ते आज शनिदेवाकडे गेले आणि शनिदेवाला सांगितलं की संकटाची जी मालिका सुरू आहे ती दूर कर. हातामधून काही चुका घडतात किंवा केल्या जातात त्यावेळेस देवाला शरण गेलं पाहिजे असते ना.
हास्यास्पद आहे. लाजच राहिली नाही ना तुम्हाला. इतका भ्रष्टाचार होऊन समजा असं समजू शकत क्षणभर हे कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाचं सरकार राज्यात असतं आणि असा प्रकार त्यांनी पकडला असता तर भारतीय जनता पार्टीने काय केलं असतं? 2G 3G scam आठवा हो बाळांनो, जनतेला सुद्धा हात जोडून विनंती करतो, आठवा. आज तागायत 2G 3G scam सिद्ध झालं नाही. ते हायपोथेटिकल होतं की या वस्तूची किंमत 10 रुपये, हे म्हणतात 100 रुपये, तुम्ही 100 रुपये न घेतले 10 रुपये घेतले, त्यामुळे 90 रुपयांचं नुकसान झालं. असं कोणी ठरवलं? ह्यांनी ठरवलं. आणि सांगितलं इतक्या करोडोचा घोटाळा झाला, सिद्ध नाही झाला. आम्ही त्यात वाहून गेलो. खोटं बोल, रिटर्न बोल, गोंधळून टाक, फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत, कपट कर, याला चाणक्य नीती म्हणतात बरं ते लोक. कपटपणा करणं हे चाणक्य त्यांच्यासोबत. कपटीपणा मित्रासोबत सुद्धा करा, हे त्यांच्या चाणक्य नीती नुसतं कपट नीती आहे ती खरी. आणि ही कपट नीती ते सातत्याने चालवत आले. त्यामुळे जनाची नाही मनाची लाज असलेली माणसं आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेनं विचार केला पाहिजे आता आम्ही काय केलं, आम्ही काय केलं, आम्ही कोणाला निवडून दिलं.